पळाला आणि त्याच्या जोडीला शंभू पळाला. सुंदर गाडी सेमीला पात्र गेली. सोमाडावर वाकळवाडीकर आणि त्याबद्दल सोमाडावर या ठिकाणी पाचशे रुपये बक्षाला आणि समालोचन करताना दोनशे बक्षाला आपलं मनपूर्वक धन्यवाद.
सदतीस पळतो या मैदानातला. अतिशय सुंदर अशी दोघात लढत झाली. आड्याल होते तांदूळवाडीकर आणि पड्याल होते पुरंदावडीकर. गाडी क्रमांक सदतीसचा निकाल. सदतीसचा निकाल तास क्रमांक पाच वर धावलेली गाडी शौर्य श्रीराम पालवे साहेब पुरंदावडे सदाशिवनगर यांचा साहेब आणि आर्यन अमीर पटेल फौजी सिन्नर सोमाटणे यांचा मल्हार ही गाडी विजयी झाली. विजेत्या बैलगाडी मालकाचं त्यावरती बसलेल्या चालकाचं हार्दिक अभिनंदन.
सुंदर अशी गाडी पळाली. शौर्यजी श्रीराम पालवे साहेब.